हो, संध्याकाळचे 6:36 झाली आहेत. अमृत कलश हा कार्यक्रम आता प्रसारित करत आहोत.
श्रोते हो नमस्कार. अमृत कलश या ज्येष्ठ नागरिकांच्या कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आपल्या कार्यक्रमात ऐकणार आहोत ज्येष्ठांसाठी योग साधना या विषयावर Dr. Lata Padekar यांचं भाषण. श्रोते हो, डॉक्टर लता भरत पाडेकर या मराठी व इंग्रजी विषयात MA असून M.Ed सह PhD प्राप्त विद्यार्थीप्रिय उत्कृष्ट शिक्षिका आहेत. त्यांना श्री ज्ञानदेव रचित हरिपाठाचा विवेचक अभ्यास या विषयावरील संशोधनासाठी PhD अर्थात विद्यावाचस्पती पदवीनं सन्मानित करण्यात आलंय. अध्ययन अध्यापनासोबतच कविता, ललित लेखन, नाट्यलेखन इत्यादी क्षेत्रात त्यांचा सहज वावर दिसून येतो. हरिपाठ एक आनंदवाट, साठवणीतील आठवणी, नाट्यप्रवेश भाग पहिला, प्रतिबिंब इत्यादी प्रसिद्ध पुस्तकातून त्यांचं चौफेर व सिद्धहस्त लेखन दिसून येतं. विविध राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय विद्वत परिषदांमधून education and empowerment, gender equality and communication इत्यादी विषयावरील त्यांच्या संशोधन पेपरला बेस्ट पेपर अवॉर्डने पुरस्कारिलं गेलं आहे. त्यांनी आकाशवाणी व बालचित्रवाणीसाठी कौटुंबिक श्रुतिका लेखन केलं असून त्यात सहभागही नोंदवलाय. विविध वृत्तपत्र मासिकातून त्यांचे शैक्षणिक लेख प्रसिद्ध होतातच. याशिवाय त्यांनी अनेक गौरवग्रंथ व स्मरणिकांचं संपादनही केले. त्या सूर्यनमस्काराच्या कार्यशाळाही आयोजित करतात. अशा या बहुआयामी व्यक्तिमत्वास आदर्श शिक्षक पुरस्कारासह अनेक पुरस्कारांनी गौरविलं गेलं आहे. ऐकूया तर ज्येष्ठांसाठी योग साधना या विषयावर Dr. Lata Padekar यांचं भाषण.
श्रोते हो नमस्कार. मी Dr. Lata Padekar. योग या विषयावर आपल्याशी संवाद साधण्याचा मला योग आलाय. योगायोगानं केवळ वयानंच नाही तर ज्ञानानं, मानानं, अनुभवानं आणि सर्वार्थानंच श्रेष्ठ असणारे बुजुर्ग मंडळी आणि असंख्य श्रोते Aakashwani Pune केंद्रावरील या ज्येष्ठ नागरिक कार्यक्रमाचे चाहते आहेत. तसंच धावपळीच्या आणि धकाधकीच्या काळात ज्येष्ठांसाठी योग साधना हा विषय अत्यंत महत्वाचा आहे. तर श्रोते हो, त्यासाठी आपण या प्रार्थनेनं प्रस्तुत विषयात प्रवेश करूयात.
ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. मंडळी, कसं शांत वाटलं ना? योग या शब्दाचा अर्थच मुळात असा आहे की शरीर आणि मन संतुलित करणारा व्यायाम प्रकार. योग शब्दातील मूळ संस्कृत धातू आहे युज. याचा अर्थ आहे जोडणं अथवा जुळवणं अथवा मिळवणं किंवा सांगड घालणं, समन्वय साधणं, संतुलन साधणं. कशाचं संतुलन? तर शरीर आणि बुद्धीचं, प्रकृती आणि प्रतिभेचं, बाह्यांग आणि अंतरंगाचं संतुलन राखण्याचं अत्युत्तम काम योग या साधनेद्वारे घडत असते. आपल्या तनामनाचं आरोग्य जपण्यासाठी अत्यंत सहज, सुलभ आणि सोपं साधन म्हणजे योग. या दृष्टीनं आपण योग साधनेकडे पाहणं योग्य होईल. आपल्या जीवनशैलीत उत्तम आरोग्याचा योग साधायचा असेल तर प्रत्येकाच्या दिनचर्येतील एक अविभाज्य भाग म्हणजे योग होय. योग हा एक सर्वांगीण अभ्यास आहे जो शारीरिक मुद्रा, श्वासोच्छ्वासाची तंत्र आणि ध्यान समाकलित करतं. शारीरिक शुद्धता आणि मानसिक स्वच्छता यांकरिता योग ही एक सर्जनशील जीवन पद्धती आहे. स्वामी विवेकानंदांनी पाश्चात्य जगाला मानवी विज्ञान समजून घेण्यासाठी आधी योग समजून घेतला पाहिजे असं मत मांडलंय. मनाच्या शक्तींना एकाग्र करणं हाच ज्ञानाचा एकमेव मार्ग आहे. ज्ञानेश्वर माऊली सुद्धा हरिपाठाच्या अभंगात सहज म्हणून जातात, नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगी साधली जीवन कळा. ज्ञान, कर्म, भक्ती, योग हे मानवाच्या जीवनाचे चार मूलाधार आहेत. निसर्गातील प्रत्येक गोष्टीचं आकलन करून घेणं म्हणजे ज्ञान. मिळविलेल्या ज्ञानाचं कृतीत रूपांतर करणं म्हणजे कर्म. आपल्या कार्याप्रती सदैव जागरूक राहून त्याप्रमाणे मनोभावे आणि कृतज्ञतेने सेवा बजावणं म्हणजे भक्ती. आणि ज्ञान, कर्म, भक्ती उत्तम प्रकारे साधता यावेत म्हणून योग या साधनेचं वर्णन करणारी आपली भारतीय संस्कृती आहे. बऱ्याचदा योग म्हणजे केवळ आसनं आणि प्राणायाम एवढाच संकुचित अर्थ घेतला जातो, परंतु या योगाची एकूण 8 अंग आहेत.
ती म्हणजे यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. संत ज्ञानदेव विरचित ज्ञानेश्वरीचा 6वा अध्याय तर जणू संपूर्णतः योगशास्त्रालाच समर्पित केलाय. त्याचं नावच मुळी आत्मसंयम योग असं आहे. माऊली म्हणतात, येणे यम नियमांचे नितळवटे, रिगे आसनाचिये पाऊल वाटे, येई प्राणायामाचे नि आडकंठे वरवतो गा. या 55व्या ओवीपासून पुढे सलग 60व्या ओवीपर्यंत योगाच्या आठही अंगांचा सांगोपांग उल्लेख आलेला आहे. योगाभ्यासात इतके पारंगत असणाऱ्या ज्ञानदेवांच्या या भूमिकेचं समर्थन करताना संत नामदेव म्हणतात की, ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, जेने निगमवल्ली प्रगट केली. तर हेच ज्ञानदेव जेव्हा सामाजिक अवहेलना सहन न झाल्याने निराशेच्या गर्तेत सापडून ताटी लावून बसले होते, तेव्हा संत मुक्ताबाई आपल्या बंधूंना उपदेश करतात की, योगी पावन मनाचा साही अपराध जनांचा, योगी पावन मनाचा साही अपराध जनांचा, शब्द शस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश, विश्व रागे जाले वन्नी, संत सुखे व्हावे पाणी, जग हे पटब्रह्म दोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. थोडक्यात, जे जे नियमितपणे योग साधना करतात ना, त्यांचं मन, बुद्धी आणि शरीर हे एका विशिष्ट पातळीवर सतत कार्यरत असतं. म्हणूनच या सकारात्मक जीवनशैलीच्या प्रचार आणि प्रसारामुळं सर्व विश्वामध्ये भारतीय संस्कृतीतील योग या संकल्पनेचं स्वागत झालं आणि सन 2015 पासून दिनांक 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्याचं औचित्य साधलं गेलं. सुमारे 10 वर्षांपूर्वी समरसता आणि शांततेसाठी योग या थीमवर पहिल्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचं मोठ्या थाटामाटात उद्घाटन झालं. तर सन 2024च्या आंतरराष्ट्रीय योग दिनाची मूळ भूमिका महिला सक्षमीकरणासाठी योग अशी आहे. 21 जून 2024चा उद्देश महिलांचं आरोग्य आणि कल्याण तसंच जागतिक शांतता आणि आरोग्य सुधारण्यावर लक्ष केंद्रित करून एक जागतिक चळवळ म्हणून योगाचा प्रसार करणं असा आहे.
मंडळी, या भूमिकेचं आपण आनंदानं स्वागतच करायला हवं, कारण स्त्री ही आपल्या कुटुंबाचा, समाजाचा आणि एकूणच व्यवस्थेचा अविभाज्य घटक आहे. महिला सक्षमीकरण म्हणजे त्यांचा शारीरिक, मानसिक आणि भावनिक दृष्टीने सर्वांगीण विकास साधणे होय. याकरिता योग हा एक प्रभावी आणि सर्वांग सुंदर मार्ग आहे. म्हणूनच मंडळी, आपण लक्षात घेऊया की आनंदी जीवनाची गुरुकिल्ली म्हणजे योग होय. बरेच जण आपापल्या सोयीनुसार, सवडीनुसार आणि आवडीनुसार एक एकटे योग क्रिया करतही असतात, पण काहींना खरंच कंटाळा येतो बरे का. अशा वेळी मला वाटतं की उद्यानांमध्ये जसे हास्य वर्ग भरतात ना, तसे योग वर्गही भरले गेले पाहिजेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी असणाऱ्या विरंगुळा केंद्रातून प्राणायामाचाही सराव घेतला गेला पाहिजे. काही बागा सकाळ संध्याकाळ योगमय झालेल्या दिसतातही, पण खरंच हे प्रमाण वाढायला हवं. ज्येष्ठांसाठी योग म्हणून येथे काही मर्यादित हालचाली असल्या पाहिजेत. या अभ्यासात लवचिकताही असली पाहिजे. पण योग वर्ग हे ऐच्छिक असले तरी आपल्या निरोगी आणि दीर्घायुसाठी असं सामूहिक उपक्रमात सर्व ज्येष्ठांनी काहीसा विरंगुळा आणि काहीशी गरज म्हणूनही सहभागी होणं हिताचंच होणार आहे. कारण एकमेकांच्या संगतीनं आरोग्याची निगा राखली जाईल, परस्पर समन्वय साधेल, जीवनात आलेला एकटेपणाही दूर होण्यास काहीशी मदतच होईल. प्राचीन ऋषी मुनींनी योगासनं तयार केली ती मुळातच निसर्ग निरीक्षणातून, निसर्गाशी एकरूप होऊन. म्हणूनच सुमारे 90% योगासनांची नावं व कृती ही पशु पक्ष्यांच्या व झाडांच्या नावांवरून व वर्तनावरून घेतलेली आहेत. जसं की सिंहमुद्रा, मयुरासन, हंसासन, क्रौंचासन, भुजंगासन, मकरासन, कुर्मासन, मच्छासन, शलभासन इत्यादी. ही फक्त आसनांची नावं नाहीत, तर त्याबरोबर त्या त्या पशु पक्ष्यांच्या स्वाभाविक गुणधर्माचाही त्यात विचार केलाय. उदाहरणार्थ सिंहमुद्रेमध्ये सिंहाच्या गर्जनेचं अनुकरण आहे, ज्यातून जीभ लवचिक बनते, घसा फाटण्याची प्रवृत्ती कमी होते. गायक, कलाकार, प्राध्यापक यांच्यासाठी ही सिंहमुद्रा फार लाभदायी आहे. श्वानासनाचा नित्य अभ्यास करणाऱ्या व्यक्तीला कंबरदुखी, पाठदुखी इत्यादी तक्रारींपासून स्वस्थता लाभते. वृक्षासन, ताडासनामुळं उंची वाढण्यास मदत होते. कुक्कुटासनात वजन कमी होतं, एकाग्रता वाढते. मंडळी, एकूणच योगामुळं ताणतणाव दूर होतो, आपल्या शरीराची लवचिकता आणि गतिशीलता सुधारते.
प्राणायामामुळे आपल्या शरीराची श्वसन प्रणाली सुधारते आणि बरगड्या आणि मणक्याच्या संरेखनासह छाती आणि चेहऱ्याचे स्नायू लवचिक बनतात. आणखी एक महत्वाची बाब म्हणजे थकवा, आजारपण किंवा तणावाच्या स्थितीत योग करू नये. महिलांनी मासिक पाळीच्या वेळी आसनं करणं टाळावं. तसंच जेवणानंतर कोणीही लगेचच योगासनं करू नयेत. आसनांपूर्वी शक्यतो आपलं पोट रिकामं असावं, अन्यथा काही खाल्लं असल्यास 2 तासांनी आसनं करावीत. आसनं करताना वाटलं तर घोटभर पाणी पिऊ शकता, मात्र अर्धा तास तरी काही खाऊ नये. आपण योगासनं यथाशक्ती व निरंतर केल्यास जीवनात समाधान, सौख्य व निरोगत्व प्राप्त होतं. या सर्व विवेचनातून काही महत्वाच्या गोष्टी अधोरेखित होतात. केवळ योगासनं किंवा शारीरिक हालचाली म्हणजे योग नाही आणि योग म्हणजे फक्त शरीराचा व्यायाम नाही, तर शरीर, मन, बुद्धी, इंद्रिये यांचे पोषण व कायाकल्प आहे. निसर्ग आणि योग व त्यातून योग सिद्धी असा यांचा अन्योन्य संबंध आहे. निसर्गायन या पुस्तकात श्री दिलीप कुलकर्णी यांनी एक छान उदाहरण दिलंय. ते म्हणतात, तुम्ही हसलात तर सारं जग तुमच्या बरोबर हसेल, पण रडलात तर एकटेच रडत बसाल. दुःख कुणालाच नको असतं, सुख सर्वांनाच हवं असतं. संपूर्ण भारतीय तत्वज्ञानाच्या केंद्रस्थानी मन शांत करणं, स्थिर करणं, एकाग्र करणं ही गोष्ट आहे. ही स्थितीच आपल्याला शाश्वत आणि अक्षय्य आनंद देऊन जाते. मन उपभोगाशिवाय शांत करण्याची जी प्रक्रिया आहे तिला साधना म्हणतात व त्यासाठीचं जे शास्त्र आहे त्याला योग असं म्हणतात. सर्व प्रकारांचं ध्येय हे मन, त्याचं नियंत्रण, संयम व साम्यावस्था यांच्याशी जोडलेलं आहे. मानव जातीच्या उद्धारासाठी समाधान, सौख्य व निरोगत्व मिळविण्याकरिता योग साधना करण्याचा महामंत्र आपल्या पूर्वजांनी दिलाय. गीतेच्या श्लोकात महर्षी व्यास म्हणतात, उद्धरेदात्मनात्मानं नात्मानमवसादयेत आत्मैव ह्यात्मनो बंधुरात्मैव रिपुरात्मनः.
याचा अर्थ आपण आपला उद्धार करावा पण घात करू नये. आपण स्वतःच स्वतःचे मित्र असतो, स्वतःच स्वतःचे शत्रूही असतो. तर मंडळी, सूर्य नमस्कार सुद्धा असाच योग आणि प्राणायाम यांचा उत्तम समन्वय राखून शरीर व मनाचं आरोग्य जपणारी एक प्राचीन भारतीय पद्धत आहे. अत्यंत कमी जागेत कमी वेळात संपूर्ण शरीर लवचिक आणि सुडौल ठेवण्यासाठी याकडे सर्वांनी आपलं लक्ष ठेवायला हवं. आजकाल पाश्चात्य देशांनी आपले प्राणायाम, सूर्य नमस्कार आणि अनेक आसनं, ध्यानधारणा यांचे धडे गिरवायला सुरुवात केली आहे. यामध्येच त्यांचं पॉप संगीत देऊन जगाला शिकवायलाही सुरुवात केली आहे. त्यातून ते भारतीय योग प्रणालीचे त्यांच्या शैलीनं अद्ययावत पद्धतीनं व्यावसायीकरण तथा बाजारीकरण करत आहेत. म्हणून आपण फक्त जुनं ते सोनं एवढंच न म्हणता पुन्हा एकदा जितका आणि जसा जमेल तितका योग करून आत्मविकास साधला पाहिजे. ध्यानधारणा करून मन शांत केलं पाहिजे. प्राणायामाने आंतरेंद्रियांना सजग ठेवलं पाहिजे. उच्च रक्तदाब, हृदयविकार, स्थूलता यांना दूर ठेवण्यासाठी योग साधनेला जवळ केलं पाहिजे. निसर्गाच्या सानिध्यात आणि मित्रमंडळींच्या सहवासात योग केल्यास आपला आनंद केवळ द्विगुणितच नाही तर कैक पटीनं वाढणार असतो. मला एक दृष्टांत आठवतोय. आपल्या आयुष्याचे साधारण 3 भाग पडतात: बालपण, तरुणावस्था आणि ज्येष्ठ नागरिक. या प्रत्येक अवस्थेत आपल्याला 3 गोष्टींची नितांत आवश्यकता असते. ती म्हणजे वेळ, पैसा आणि शक्ती. पण काय होतं ना, बालपणी वेळ आणि शक्ती असते तर पैसा नसतो. तरुण अवस्थेत पैसा आणि शक्ती असते तर वेळ नसतो. शेवटी ज्येष्ठ नागरिक या अवस्थेत पैसा आणि वेळ असतो तर शक्तीच नसते. पण ही शक्ती टिकवून ठेवायची असेल तर योग या जीवनशैलीशी आपण नातं जोडलं पाहिजे आणि जीवनाच्या सायंकाळी वेळ, पैसा आणि शक्ती या त्रयींचाही उपभोग घेता आला पाहिजे. योग साधना याबाबत अनेक ऋषी, विचारवंत आणि लेखक यांचं साहित्य ऑनलाईन आणि ऑफलाईन उपलब्ध आहे. टीव्हीवर अनेक वाहिन्यांवरून योग प्रसारण केलं जातं. यूट्यूब सारख्या समाज माध्यमांवर असंख्य व्हिडिओज पाहायला मिळतात. या सर्वांचा आपण तारतम्याने लाभ घेत घेत शरीर आणि मन आरोग्य संपन्न ठेवूया. चला तर मग करू योग, राहू निरोग.
समारोपाकडे वळताना एक स्वरचित श्लोक सादर करते आणि थांबते. समंत्र सूर्य नमस्कार, योग प्राणायाम संस्कार, देह मन हे निर्विकार, जन्मोजन्मी लाभतसे, जन्मोजन्मी लाभतसे.
भारत का जब प्रण हो विकसित भारत का, तो रुकना कैसा, थकना कैसा.
धन्यवाद.
चलो फिर शुरू करते हैं जुड़ने की बात, जन जन की बात, मन की बात. मन की बात है जन जन की बात, सभी की कुछ अपनी सी, संघर्षों के किस्से, कहानी कुछ सफलताओं की, अनकही विरासत की, उम्मीदें नए भारत की.
नहीं अछूता हो जिस।
महीने के आखिरी रविवार का रहता है इंतजार. मलयाचल के आंचल से विंध्याचल के आंगन तक, ब्रह्मपुत्र के घाट से हिमालय के विस्तार तक होती है मन की बात प्रधानमंत्री के साथ. तो सुनिए इस महीने 30 जून सुबह 11 बजे मन की बात,
यही तो मन की बात है.
आकाशवाणी और दूरदर्शन के सभी चैनलों पर. आप भी माननीय प्रधानमंत्री के मन की बात का हिस्सा बन सकते हैं. इसके लिए आप अपने सुझाव टोल फ्री नंबर 1800 117 800 पर रिकॉर्ड करा सकते हैं या फिर आप 1922 पर भी कॉल कर सकते हैं. नमो ऐप या माई जीओवी के ओपन फोरम में पोस्ट कर सकते हैं या पोस्ट बॉक्स नंबर 111, आकाशवाणी दिल्ली पर भेज सकते हैं. तो याद रखें, रविवार 30 जून सुबह 11 बजे मन की बात.
भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 आणि भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 हे नवीन फौजदारी कायदे 1 जुलै 2024 पासून लागू करण्यात येणार आहेत. या फौजदारी कायद्यांबद्दल अधिक जाणून घेण्याकरता NCRB संक.